नमस्कार लाडक्या बहिणींनो, सरकारी योजना अपडेट्स या युट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. बघा, तुमच्यासाठी मी आज एक अतिशय आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. तर काय आहे ही बातमी बघा. लाडक्या बहिणींना संक्रांतीचं मोठं वाण, दोन महिन्यांचे तीन हजार एकत्र मिळणार, पण कधी? बघा लाडक्या बहिणींनो, तुमचा डिसेंबरचा आणि आता चालू महिन्याचा म्हणजे जानेवारीचा असे मिळून तीन हजार रुपये हे तुम्हाला नेमके कोणत्या तारखेला मिळणार ह्याची माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे. चला तर मग बघूया काय आहे ही बातमी. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राज्यातील कोट्यावधी महिलांसाठी नवीन वर्षाची सुरुवात अत्यंत आनंदाची ठरणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना डिसेंबर आणि जानेवारी या दोन्ही महिन्यांचा एकत्रित लाभ मिळणार असल्याची माहिती समोर आली आहे. बघा लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी अतिशय आनंदाची ही बातमी असणार आहे की राज्यामधील आपल्या कोट्यावधी ज्या लाडक्या बहिणी आहेत, कोट्यावधी लाडक्या बहिणींना नवीन वर्षाचं एक मोठं गिफ्ट शासनाकडून देण्यात येणार आहे. ते म्हणजे तुमचा डिसेंबर आणि जानेवारीचा हा महिना असे तुम्हाला एकूण तीन हजार रुपये हे तुम्हाला एकत्र मिळणार आहेत. आणि ते जे पैसे आहेत तुमचे हे संक्रांतीच्या अगोदर तुमच्या अकाउंटला येणार आहेत. आणि हे पैसे नेमकं तुमच्या अकाउंटला कधी येतील याची माहिती मी पुढे तुम्हाला देणारच आहे. बघा, केवायसी केल्यानंतर ही पैसे नाही मिळणार. बघा, काही लाडक्या बहिणी ज्या आहेत त्यांना केवायसी करून सुद्धा काही लाडक्या बहिणी या योजनेमधून वगळण्यात येणार आहेत. नेमक्या ह्या कुठल्या बहिणी आहेत ते बघा. लाडक्या बहिणींशी कशी बशी आपली केवायसी प्रक्रिया पूर्ण केली आहे, पण आता एक मोठी बातमी समोर आली आहे, केवायसी केली तरी लाभ मिळणार नाही. बघा लाडक्या बहिणींनो, आपल्या ज्या लाडक्या बहिणी आहेत, आपल्या लाडक्या बहिणींनी कशी बशी आपली केवायसीची प्रक्रिया ही पूर्ण केलेली आहे. पण आताची एक सर्वात मोठी जी बातमी समोर येत आहे की ती अशी बातमी आहे, केवायसी केली तरी पण लाभ मिळणार नाही. ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांनी केवायसी करून सुद्धा त्यांना लाभ मिळणार नाही. या लाडक्या बहिणी कोण आहेत पुढे मी सांगतो तुम्हाला. बघा, लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांनी केवायसी केल्यावर आता त्यांच्या माहितीची पडताळणी केली जाणार आहे. इतकेच नाही तर कुटुंबाचे उत्पन्न सुद्धा तपासले जाणार आहे. यानंतर निकषात बसत नसलेल्या लाडक्या बहिणींचा लाभ थांबवला जाणार असल्याची माहिती समोर आली आहे. बघा लाडक्या बहिणींनो, ज्या लाडक्या बहिणी आपल्या ज्यांनी ई केवायसी प्रक्रिया पूर्ण केली आहे आणि ज्या लाडक्या बहिणी ही निकषामध्ये बसत नाहीत अशा महिलांचा लाभ हा बंद होणार आहे. लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणं त्यांना हे बंद होणार नाही. याची जी माहिती आहे ह्याची माहिती आता सरकार त्यांच्या लेवलवरती तपासत आहे, त्याची माहितीची पडताळणी करत आहे. आणि ही माहितीची पडताळणी केल्यानंतर ज्या महिला ह्या निकषामध्ये बसत नाहीत, लाडकी बहीण योजनेच्या निकषात ज्या महिला बसत नाहीत अशा महिलांचा लाभ हे सरकार बंद करणार आहे. त्या महिलांना प्रति महिना लाडकी बहीण योजनेचे पंधराशे रुपये मिळणं हे बंद होणार आहे. आणि ज्या महिला निकषात बसणार त्यांनाच इथून पुढे लाडकी बहीण योजनेचे पंधराशे रुपये प्रति महिना हे सुरू राहणार आहेत, हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. बघा लाडक्या बहिणींनो, इथं खाली मी तुम्हाला सांगितलंच आहे कोणाला मिळणार लाभ. बघा, ज्या महिलांचे अंजूर अर्ज मंजूर झाले आहेत आणि ज्यांचे बँक खाते आधार कार्डशी लिंक आहेत. बघा लाडक्या बहिणींनो, ज्या महिलांचा अर्ज मंजूर झाला आहे आणि ज्या महिलांचे बँक खाते हे आधार कार्ड सोबत लिंक आहेत अशा सर्व पात्र महिलांना हा लाभ मिळणार आहे. बघा लाडक्या बहिणींनो, तुमचे जे अर्ज केले होते तुम्ही ते अर्ज मंजूर झालेले आहेत आणि ज्यांचे बँक खाते आधार कार्डशी लिंक आहे आणि ज्या महिलांनी ई केवायसी ची प्रक्रिया पूर्ण केलेली आहे आणि ज्या महिला ह्या लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये बसत आहेत अशा महिलांनाच इथून पुढे हा लाभ मिळणार आहे महिलांना. त्यानंतर बघा, ज्या महिलांना तांत्रिक एक अडचणी गेल्या महिन्याचा हप्ता मिळाला नव्हता. बघा, ज्या महिला ज्या आहेत ज्या महिलांना तांत्रिक अडचणीमुळे गेल्या महिन्याचा हप्ता मिळाला नव्हता, म्हणजे कुठला, नोव्हेंबरचा, ज्या महिलांना नोव्हेंबरचा हप्ता मिळाला नव्हता त्यांना या एकत्रित हप्त्यामुळे मोठा दिलासा मिळणार आहे. महायुती सरकारने निवडणूक प्रचारात ही योजना सुरू ठेवण्याचे आश्वासन दिले होते, त्या दृष्टीने हे एक महत्त्वाचे पाऊल मानले जाणार आहे. बघा लाडक्या बहिणींनो, ज्या महिलांना तांत्रिक अडचणी आल्यामुळे गेल्या महिन्याचा हप्ता मिळालेला नाही अशा महिलांना एकत्रित हप्ता हा या महिन्यामध्ये मिळणार आहे. म्हणजे एकूण तुम्हाला तीन हजार रुपये हे मिळणार आहे, ते तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. आणि महायुती सरकार जे आहे आपलं, ह्या महायुती सरकारने निवडणुकी प्रचारात ही ही योजना सुरू ठेवण्याचे आश्वासन दिले होते. बघा, निवडणुकीचा प्रचार सुरू असताना सुद्धा ही योजना सुरू राहील असं आश्वासन महायुती सरकारने दिलेलं होतं. त्या दृष्टीने हे एक महत्त्वाचं पाऊल ठरलं आहे. बघा पुढे बघा, लाडकी बहीण योजना मकर संक्रांतीपूर्वी पैसे जमा होणार. बघा लाडक्या बहिणींनो, तुमचे पैसे नेमके कधी जमा होणार आहे मी तुम्हाला सांगतो. बघा, मकर संक्रांतीपूर्वी पैसे तुमचे हे जमा होणार आहेत. मकर संक्रांतीच्या अगोदरच तुम्हाला हे पैसे मिळणार आहेत. बघा, लाडक्या बहिणींना साधारणपणे दर महिन्याला पंधराशे रुपये दिले जातात, परंतु तांत्रिक कारणे किंवा नियोजित बदलांमुळे डिसेंबर महिन्याचा हप्ता अनेक महिलांना अद्याप मिळालेला नाही. बघा लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींना साधारणपणे दर महिन्याला पंधराशे रुपये हे दिले जातात, परंतु तांत्रिक कारणामुळे किंवा नियोजन बदलामुळे डिसेंबर महिन्याचा हप्ता अद्याप तरी लाडक्या बहिणींच्या अकाउंटवरती आलेला नाही. अशातच राज्य सरकारने आता प्रलंबित हप्ता आणि जानेवारी महिन्याचा चालू हप्ता असे दोन्ही मिळून तीन हजार रुपये मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर देण्याची तयारी सुरू केली आहे. बघा लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी अतिशय आनंदाची ही बातमी असणार आहे की राज्य सरकारने हा प्रलंबित हप्ता आहे तुमचा डिसेंबरचा आणि जो आता चालू महिन्याचा म्हणजे जानेवारीचा हप्ता असे दोन्ही मिळून एकत्रित तीन हजार रुपये हे तुम्हाला मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर म्हणजे चौदा जानेवारी पूर्वी देण्याची तयारी सुरू केली आहे. बघा आणि पुढे बघा, सणासुदीच्या काळात महिलांना आर्थिक आधार मिळावा हा या मागचा मुख्य उद्देश असल्याचे बोलले जात आहे. बघा लाडक्या बहिणींनो, सणासुदीच्या काळामध्ये, मकर संक्रांतीच्या काळामध्ये तुम्हाला आर्थिक आधार मिळावा आणि त्या पैशाचा उपयोग हा तुम्हाला सण साजरा करण्यासाठी व्हावा म्हणून सरकार तुम्हाला हे दोन महिन्याचे पैसे एकत्र देणार आहे. हा या योजनेमागचा हप्ता एकत्रित देण्यामागचा हा मुख्य उद्देश असणार आहे. महिलांनो, मिळालेल्या माहितीनुसार डिसेंबर आणि जानेवारी या दोन्ही महिन्यांचे हप्ते महिलांना एकत्रित दिले जाणार असून तब्बल तीन हजार रुपये थेट त्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. या संदर्भात नवा काळने वृत्त दिले आहे. बघा लाडक्या बहिणींनो, मिळालेल्या माहितीनुसार डिसेंबर आणि जानेवारी या दोन्ही महिन्यांचे हप्ते महिलांना एकत्रित दिले जाणार असून तब्बल तीन हजार रुपये हे त्यांच्या बँक खात्यामध्ये थेट जमा होणार आहेत. बघा या संदर्भात एक वृत्त समोर आलेलं आहे.
की महिलांना एकत्रित डिसेंबर आणि जानेवारीचे तीन हजार रुपये हे चौदा जानेवारी पूर्वी मिळण्याची दाट शक्यता आहे महिलांनो. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे पुढे बघा, बँक खाते तपासून घेण्याचे आवाहन. बघा, या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी महिलांनी आपले बँक खाते ऍक्टिव्ह आहे की नाही याची खात्री करून घ्यावी. बघा लाडक्या बहिणींनो, या योजनेचे पैसे जे तुमच्या अकाउंटवरती येतात त्या अकाउंट तुमचं ऍक्टिव्ह आहे का नाही हे तपासून घ्यायचं आहे तुम्हाला. तसेच डीबीटी प्रक्रिया सुरळीत होण्यासाठी बँक केवायसी पूर्ण करणे पूर्ण असणे आवश्यक आहे. बघा, डीबीटी प्रक्रिया सुरळीत होण्यासाठी तुम्हाला बँकेची केवायसी सुद्धा पूर्ण करायची आहे आणि जानेवारीच्या पहिल्या पंधरवड्यातच ही रक्कम खात्यात ट्रान्सफर होण्याची दाट शक्यता असल्याने महिलांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. बघा लाडक्या बहिणींनो, जानेवारीच्या पहिल्या पंधरवड्यात मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की चौदा जानेवारी पूर्वी तुम्हाला एकूण तीन हजार रुपये, डिसेंबरचे पंधराशे आणि जानेवारीचे पंधराशे असे एकूण तीन हजार रुपये हे तुमच्या अकाउंटवर येण्याची ही दाट शक्यता आहे. त्यामुळे महिलांमध्ये उत्साहाचं वातावरण आता निर्माण होताना आपल्याला दिसत आहे. अशा प्रकारे तुम्हाला मी डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता कधी येईल याबाबतची माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन योजनांच्या माहितीसाठी आणि लाडकी बहिणीच्या नवीन अपडेटसाठी आताच आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.